नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठे अपडेट या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, डब्ल्यू आर डी मेरिट लिस्टबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. डब्ल्यू आर डी भरतीबाबत सर्वात महत्त्वाची बिग अपडेट आहे. आनंदाची बातमी आहे. तर आनंदाची बातमी विद्यार्थी मित्रांनो बघण्या अगोदर सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला ह्या चॅनल मित्रांनो डब्ल्यू आर डी भरतीविषयी ऑथेंटिक माहिती, शंभर टक्के खरी माहिती मित्रांनो पुराव्यासहित प्रोव्हाइड केली असते. म्हणून सर्वांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतंय हे कोणी मित्रांनो, सविताच भोंदेकर, सदस्य मित्रांनो, सचिव समन्वय समिती तथा अधीक्षक अभियंता व परिमंडळीय अधिकारी, दक्षता पथक मित्रांनो, मुंबई परिमंडळ ठाणे. तुम्ही त्यांची सिग्नेचर बघू शकता. तर यांना मित्रांनो विद्यार्थ्यांनी विचारणा केली. आता मित्रांनो विचारणा कशाबाबत केली तेही तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो, कारण तुम्हाला मी संपूर्ण माहिती पुराव्यासहित प्रोव्हाइड करत असतो, म्हणून तुम्हाला संपूर्ण माहिती मी या ठिकाणी पुराव्यासहित देणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, त्यांचं नाव तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतंय. ठीक आहे, सविता बोंदेकर. आता विद्यार्थ्यांनो तुम्ही जर बघितलं ह्यामध्ये त्यांनी काय सांगितलं बघा, विद्यार्थ्यांनी प्रश्न केला, नमस्कार मॅडम, डब्ल्यू आर डी परीक्षा दिलेल्या तमाम विद्यार्थी वर्गाचा एकच प्रश्न आहे, तो म्हणजे मेरिट लिस्ट कधी येणार. हाच प्रश्न मित्रांनो तुमचासुद्धा आहे, कारण तुम्हाला वाट आहे मित्रांनो, तुम्ही वाट बघता की सर मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, सर मेरिट लिस्ट कधी येणार आहे. विद्यार्थी खूप दिवसांपासून मला प्रश्न विचारते, सर मेरिट लिस्ट कधी येणार आहे, सर मेरिट लिस्ट लागणार की नाही लागणार. तर बघा मित्रांनो, तोच प्रश्न ठिकाणी विचारण्यात आला की सर मेरिट लिस्ट कधी येणार आहे, प्लीज मेरिट लिस्ट कधी येणार आहे ह्याविषयी काहीतरी अपडेट द्यावी मॅडम आपण, अशी मित्रांनो ठिकाणी विनंती केली. आणि मित्रांनो त्या विनंतीला ठिकाणी मान देऊन या मॅडमांनी मित्रांनो ठिकाणी रिप्लाय केला. रिप्लाय काय केला मित्रांनो बघा, it was expected to publish the merit list this week. म्हणजेच काय तर मित्रांनो ह्या हप्त्यामध्ये तुमच्या ठिकाणी मेरिट लिस्ट मित्रांनो एक्सपेक्टेड होते या ठिकाणी पब्लिश करणं. बट मित्रांनो काय सांगितलेलं, but because of some of the technical difficulties, म्हणजेच काय मित्रांनो टेक्निकल या ठिकाणी डिफिकल्टीज म्हणजे टेक्निकल या ठिकाणी मित्रांनो तांत्रिक कारण आलं, टेक्निकल या ठिकाणी प्रॉब्लेम आला, त्यामुळे मित्रांनो तुमची जी मेरिट लिस्ट आहे ती ह्या हप्त्यामध्ये येणार होती ती ह्या ह्या हप्त्यामध्ये आली नाही किंवा येणार नाही. तर ती कधी येणार आहे मित्रांनो बघा, we will publish the merit list next week. म्हणजेच काय मित्रांनो, तर तुमची जी मेरिट लिस्ट आहे ती मेरिट लिस्ट मित्रांनो या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये पब्लिश केली जाणार आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळते नेक्स्ट वीक, म्हणजेच मित्रांनो पुढच्या आठवड्यामध्ये तुमच्या ठिकाणी मित्रांनो मेरिट लिस्ट या ठिकाणी पब्लिक केली जाणार आहे असं त्यांनी सांगितलं. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, we will publish the merit list next week, म्हणजेच पुढच्या आठवड्यामध्ये तुमच्या ठिकाणी आता ही मेरिट लिस्ट येणार आहे. तर विद्यार्थ्यांनी ही ऑफिशियल त्यांना ठिकाणी माहिती दिली, त्यांना ठिकाणी स्वतः रिप्लाय केला आहे, तुम्ही त्यांना विचारणा करू शकता, त्यांच्याकडून तर तुम्हाला हेच उत्तर मिळणार आहे. त्यानंतर बघा काय सांगितलं आहे, the department is also taking effort of expedite the recruitment procedure. म्हणजेच काय मित्रांनो, तर तुमची जी ने मेरिट लिस्ट जी की नेक्स्ट वीकमध्ये येणार आहे, लवकरात लवकर मित्रांनो ह्या भरतीच्या ठिकाणी प्रयत्न केला जाणार आहे. नंतर बघा मित्रांनो, आपण दिलेल्या ह्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद मॅडम. समोर येत असलेल्या आचारसंहितेमुळे लवकरात लवकर परीक्षेचा निकाल लावून आम्हा बेरोजगार विद्यार्थी वर्गाला दिलासा द्यावा ही नम्र विनंती मॅडम. तमाम विद्यार्थी वर्गाकडून आपणास विनंती आहे की आपण स्वतः यात लक्ष घालून लवकरात लवकर निकाल लावण्यासाठी प्रयत्न करावेत, धन्यवाद, असं ठिकाणी विद्यार्थ्यांनी म्हटलेलं आहे. आणि मित्रांनो खरोखर तुमच्या ठिकाणी जी ने मेरिट लिस्ट त्या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये जाहीर होणार आहे. म्हणजेच मित्रांनो इथे चार पाच दिवसामध्ये तुमच्या ठिकाणी आठवडे मेरिट लिस्ट ठिकाणी जाहीर केली जाणार आहे. तर सर्वात मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती, तुमच्यापर्यंत मी माहिती शेअर केली आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जी काही माहिती मिळत असेल ती माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर करत असते मित्रांनो ऑथेंटिक, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या भरतीविषयी तुम्हाला मी शेवटपर्यंत गायडन्स करणार आहे डब्ल्यू आर डी भरतीविषयी, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.